त्यांना खूप विक्रेस झालेला आहे मी त्यांना विनंती केली आहे की डॉक्टरांची सविस्तर माझी चर्चा झाली चार दिवस ते मी आणि त्यांना प्रचंड विक्रेस आलेला आहे आणि डॉक्टरांचं तेच म्हणणं होतं की अन्न चार दिवस काहीच पोटात न गेल्यामुळे त्यांना ट्रिमेंडस विकनेस आलाय त्याच्यामुळे ते जरा त्यांना असं ट्राउझी असं फिलिंग येत आहे म्हणजे थकल्यासारखं वाटतंय त्यांना म्हणून त्यांना आराम करत होता मी त्यांना म्हणत होते उठूच नका पण सरपंचांचा आग्रह होता म्हणून दोन मिनटं मी त्यांना म्हणले काळजी करू नका तब्येतीची काळजी घ्या सगळ्यांच्याच जबाबदाऱ्या घरातले पण काळजी करत असतील ना अर्थात त्यामुळे आणि त्यांचं म्हणणं होतं की बीएमसी ला मी विनंती करावी मी कालही बीएमसी कमिशनरांना कॉन्टॅक्ट केला तर आजही त्यांची मागणी आहे की बीएमसी कमिशनरांनी थोडा ह्या भागामध्ये स्वच्छतेचा मोठा प्रश्न येतो स्वच्छता टॉयलेट आता महाराष्ट्रातून सगळेच जे प्रेम करतात सगळ्याच लोकांनी मिळून अन्नाचा प्रश्न बराचसा सुटलेला आहे त्यामुळे आता जेवणासाठी व्यवस्थित अन्न आलेलं आहे त्यांचं म्हणणं असं होतं की चार लाइट्स म्हणजे लोक अंधारात आणि पावसी आहे त्यामुळे चार लाइट्स इथे असले पाहिजेत चार लाइट्सची मागणी आणि स्वच्छतेची मागणी ही सगळ्यात महत्वाची आहे त्यामुळे येताना आपण ही पाहिलं असेल की प्रचंड अस्वच्छता आहे मग मी आता म्युन्सिपल कमिशनरला फोन करतो आणि त्या भागामध्ये स्वच्छता आणि आलेल्यांची डोय टॉयलेटची पण केलेली दिसली पण त्याच्यातून स्वच्छता आणि अन्न जे काय झालं असेल तिथे स्वच्छता लोकांना गैरसोय होता कामा नये अशी विनंती महाराष्ट्र सरकारला करावी आणि बीएमसी ला करावी अशी त्यांची मागणी मी तुम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा तातडीने एक ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी बघते तुम्ही तुमचा सगळ्यांचा आता पण माहिती घेतली सगळ्यांची सगळेच लोक येत आहे तिथे भेटायला कुणाचाच विरोध नाहीये जर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट वगैरे तर तातडीने त्यांनी एक असेंब्ली लाव द्या बोलवावी काय अडचण आहे असेंब्ली अर्जंटली बोलवून टाका दिवस

आणि आज जे आमच्यावर सत्ता टीका करतायत त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते हे दुर्दैव आहे की वा वास्तवते कोणी जगत नाही आता सत्तेतले लोक मला एक सांगा दोन हजार अठरा मध्ये पुढच्या वर्षी देवेंद्र देवेंद्रजीच म्हणले होते ना त्यांचं असेंब्ली भाषण आहे ना बरोबर है ना देवेंद्र फडणवीस जी विरोधी पक्ष नेता होते भाषण है आज अड़ी आमदार है अड़सार एक सुटकी में काम जब कराएं तो काू शकत में सर्व पक्षीय मीटिंग बोल मोठा मोठं मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जमते त्यांना दिलेलं आहे त्याचा वापर कॉन्ट्रॅक्ट किंवा मोठे रस्ते करायच्या ऐवजी समाजाच्या साठी करा अशी माझी पूर्ण माहिती

मोठा बोलयाँेन महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने अडीचशे आमदार किती आहेत त्यांचे आमदार अडीचशे आमदार आहेत त्यांच्याकडे तिकडे

मनोज जनंद पार्टी के भाषण ज्यादा टारगेट करना चाहिए रितेश ग एक शिंदे ने उनको वादा किया था मिलेगा नीते कितना बड़ा मैंडेट उनको मिला असेंबली बुलाइए और ले लीजिए तिसटे लोक आहेत तिसरा दिवस आहे तीसऱ्या दिवसामध्ये सुद्धा राज्य सरकारचे म्हणाले नाही शिंदे समितीला पाठवलं त्यामुळं राज्य सरकारचा हवामान झाला शिंदे समितीचाही हवामान झाला मुख्यमंत्र्यांचा हवामान झाला सांगितलं ते दुर्दैव आहे महाराष्ट्राच्या सरकारने कुणा तरी जबाबदार व्यक्तीला पाठवायचं होतं कारण का ही लोकशाही लोकशाहीतून चर्चा झालीच पाहिजे आणि आंदोलन त्यांचं ऐकून तर घेतलं पाहिजे नाही दडपशाही नाही लोकशाही लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही शांततेच्या मार्गाने दोन्ही आंदोलन करत असेल तर ते

यहाँ जो टॉयलेट है वो साफ होने चाहिए और दूसरी बात यहाँ लाइट रात को नहीं है। वो सबको दिक्कत होती है तो थोड़े लाइट यहाँ लगानी चाहिए और मेरी बड़ी विनम्रता से सरकार को विनती है

जबाबदार आज आज निर्णय विरोधी पक्षाच्या का सरकारच्या कोणाच्या हातात आहे याची उत्तर दिली आमच्या अंगावर टाकून उपयोग काय आता सत्ता मुख्यमंत्री व्हायचं ना सगळे पक्ष घर फोडून झालाय ना आता निर्णय घ्यायची वेळ आली आमचे पक्ष फोडले आमची घरं फोडली ना आता घ्या ना निर्णय वाचलाय नाणय सत्ता ना गाडी प्रायव्हेट प्लेन आणि हेलिकॉप्टर बसतं मायबाग जनरेशन बीजेपी की तरफ से कहा जा रहा है कि जो के सबसे ज्यादा काम किया है वो तो नहीं किया है अभी कहने के लिए कुछ भी कह सकते हैं ये वो वक्त नहीं है सर और जुम्मे जुम्मे अभी तो आया है दस साल, साल सात सत्तर साल से महाराष्ट्र और देश कितने चला है अरे <गीखन्ण> पर अभी तो है ना ग्यारह साल से वही तो है ना एक दो साल से नहीं ग्यारह साल से गली से दिल्ली तक उन्हीं की सरकार है खुला था <ग Hassan>